हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम. तर बघा आता कुठं कुठं लोक हाणतंय हाय का,
चालला उचलून भरून आता खाली करायला.
खाली करायला चालले, झाली भरायची होय.
हा.
तर हे
खाली आता खाली करून
तर आता आमचा आवाज येतोय का नाही काय माहित नाही तुम्हाला,
ट्रॅक्टर
ट्रॅक्टरचाच आवाज आहे. तर ड्रायव्हर आणि पोरग बघा आज रविवार आहे तर आले आहे का संघ, ते ड्रायव्हर आहे आपलं. तर मी काय महा पुढं बसली नाही, दिसत दना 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 आदळत आहे का नाही भाऊ.
ट्रॉलीत बसलाय माग भरलेली इथून.
भरलेली इथं तर महाग दोघा दिसतंय तुम्हाला एक टायली ही आणि ते एक बसलेली ती एक टायली. तर अशा आम्हाला पाच हजार इट आहे ही खाली करायची.
हा.
आणि खाली करायचं कधी होतं भाऊ?
काय
खाली करायला लय उशीर लागत नाही, पण ट्रॅक्टर लावायला हम्म हम्म
काय जागा कसा आहे कसा नाही सगळं
हम्म तर अशा गाड्या येते त्या कुणाचं बोलणं खावं लागतं, कुणाचं काय करावं लागतं आहे का नाही.
थोडं बांध आहे अजून ते.
<laughs> सोडायचं आहे, बांधायचं आहे, त्याला लय करायचंय. तर एक दिवस केली आयुष गेलो. कसं काय वातावरण आहे नुसतं नादखोळात, कोणाचं ऊस कुणाचं काय कुणाचं काय आहे का नाही. तर आम्ही पाच किलोमीटर चाललोय बघा, आहे का ना भाऊ?
हा.
पाच सहा किलोमीटर असेल की.
आता गावात गावात
हा गाव राहिलं खाली, आता इकडं वर लागलो खंडाळीला. तर द्राक्षी यायला चालू झाली बघा. आमचा इटाचा सीझन आणि द्राक्षीचा सीझन एकच होतोय हो का द्राक्ष. आहे का कसे हाय हिरवीगार नुसतं. पण आम्ही कुणाचा हात लावत नाही कशाला बाबा, आहे का नाही बाबा?
आपलं काय
काय करायचं?
काय
<laughs> तर आम्हाला खाली काय आलं?
ट्रॅक्टरचा मालक समोर
हा ट्रॅक्टरवाल्या मालकाचा लय असतं या.
ते हाय, द्राक्षे हाय, सगळं आहे.
हम्म.
खाया प्यायला काय कमी नाही.
तर आम्हाला खाऊ वाटत नाही बघा, त्याला दुखणं येतं ती कशी काय द्राक्ष. तर इथनं पुढं सगळी द्राक्षीच लागल, कुठं सीताफळ लागतेली
सगळं झालं.
हाय ते किती सराच्या मी कामाला जात होते ते सर आपल्या आपल्या भटीवर राहत होतं ते भटीवर आलेलं सर, त्या सरांची आहे की सीताफळ.
हा.
तर तिथं ते बोरीला बोर लागली तर हाय का भाऊला म्हणलं बोर तर घे की भाऊ.
सगळं जायला
सकाळी हाय म्हणते तर जायला येत नाही काय नाही. सगळ्या वाटणे आता बारकी बोर तीन अगं इथं बी आली बोर आता अजून जवळ. अगं याला तर लय पिकले ती भाऊ. हो का हो का हो का जाताना घेऊन घेणार आहे बघा आम्ही बारकी बोर.
हा,
<laughs> अगं इथं तवर मोठी बोर आली. कशी आहे तिथं पण तिकडं लय पिकले ती बघा. तर बघा हे असलं असतंय का नाही त्याच्यावर जराशी कसं मनुक वाळा टाकते ते बघा. हे तर इथली जराशी काढली, आता ऊस लावलाय, नाहीतर गेल्या वर्षी जराशी तर त्याच्यावर सगळं असं मनुक सगळं वाळा टाकलेलं असतं. हिरवगार आजचा व्हिडिओ बघायला भारी वाटेल बघा, आवराजून बघा, आहे का नाही भाव?
एक नंबर.
<laughs> शांत शांत हवेनं कसं चाललोय. तर त्या दिवशी आपल्याला उशीर झालं त्यामुळे मी व्हिडिओ काय काढला नाही. कांद्याची पात आहे का आपण बाया आमचं आलं टपा टपा वाटतं इथंच इथंच काय
लाव की फोन लाव.
व्हिडिओ चालू शाळा पुढं आहे.
शाळा चालली ना अजून.
या अलीकडे नाही लांब.
लाव मालकाला फोन.
आता ही व्हिडिओ चालू बघा त्या हाय त्या ठिकाणी, म्हणजे कुठं जिथं खाली करायचं होतं का नाही तिथं चाललोय. वरंगाळीला हाय मी माग इथंच बसली. त्यांना म्हणलं होतं येणे घालते मी, परत आठ दिवस काय येणे, पण फडबीड लावायचं होतं त्याच्यामुळं काय जमलंच नाही येणे ते घालायला. तर बघा आता नुसती आपदा बघा आता आमची किती असली लय आपदा. ट्रॅक्टर वळत नाही, बसत नाही. कालवड बाहेर कसला आहे ते कोल्यासारखं दिसतंय, कोल्यासारखं. चिचाचं झाड हो का, हाय का हाय का लय कसं बी सगळं मस्त खा वाटेल पण लय दुखणं दुखणं. तर चालला लागला टेलर, झाली सुरुवात.
खरं आहे.
काय करायचं मोबाईलला?
माप द्या सर ते.
घ्या हो मग.
तर आता ह्यांना मालकांना माप बिप द्यायची. तर आता माझं उतरायचं भाव कुठनं नियोजन आहे माझं. अयो उडी हाणल्यावर हा
हॅलो उडी. मुंडा एक नंबर हल्ला.
तर त्यांना लय खुश होते. तर बघा ते काय व टेलर लागल्यावर बरोबर.
मुंडा मुंडा एक नंबर हल्ला.
तर तेव्हा तिथं कसं काय मुंडा हाणलाय, एक नंबरच हाणलाय बघा मुंडा.
तर आता ती मालक मोजायला लागले तर बघा आता इटा.
बरोबर आहे. अशा किती आहे त्या मोजा बरं.
अशा एक दोन तीन चार सात आठ आहे त्या.
तर घेतो खाली करून त्यांना मोबाईल पाहिजे हिशेब करायला.
हा,
आठ आहेत.
तर त्यांचं ऐक.
तीन आठ चोवीस, बरोबर आहे.
चोवीस. हां.
आणि पन्नास आणि पन्नास, बरोबर आहे,
हां, शंभर. हां.
मग पलीकडली पन्नास.
आहे बरोबर.
हां.
आणि ही जी एक कांडी आहे तिथले दोन दोन एका, तिथली एक, तिकडची एक, अशा इथल्या मापाच्या आणल्या.
हां. हां.
पन्नास म्हणजे फूट टूट वरी असती ती.
म्हणजे बघा की इथं दोन जर धरल्या तर ही बारा झाल्या,
दहा, बारा,
बारा. हां.
बारा आणि सहा, सहा बारा आणि सहा
तर चला आता बाय, ह्यांना मोबाईल पाहिजे जरा, त्यांना काही हिशेब कळलं नाही. मोबाईलमध्ये कॅल्शी ते केलं म्हणजे होत आहे.
अठरा.
अठरा.
थोडा ओके वळवा पुरता का ग उतरून तिकडे जोडूस तर हो की खाली
झाले बघा दोन टेलर, तिकडे एक तवा ते एक आणि इथं एक टेलर झाली.
खाली उतरूस तर हो ग, खाली उतरून तिकडे हो की.
हा आणि तर काही मालक म्हणतात, हे मालक आहे तर घरात म्हणजे वीट खाली केलेलं तिथं.
बाई तुम्हाला वळण बसेल.
तर ते म्हणतात खाली पालकची भाजी आहे, ती कशाची भाजी भाजी आहे?
पालक भाजी हाय, कांदा हाय.
हा तर घेऊन जावं म्हणते, पण आता आम्हाला लई दिवस मावळलाय बघा, त्यामुळं काय आता जात नाही आम्ही. तर कडीपत्ता न्या म्हणली म्हणून कडीपत्ता घेतलाय आहे का नाही. <laughs> तर लास्ट आहे मामा काय आता बोला ना तर काय नाही त्या.
जाऊ बाय मग तुम्ही.
होय चालू आहे, तुम्हाला सध्या काय दिसतंय या?
बरं बरं,
हा हा माझं नाव तेवढं ऐक तर का निघालं आहे का?
चला चला खाली झाला बेट.
झालं का?
चला.
चला. तर बघा कशी थापी दिसते आहे का. तिथे एक लावली आणि तिकडे एक पलीकडे एक दाखवते जात ना आता, तेव्हा तिथं एक लावली. तिथले पटापटात झाली बघा, तिथं जरा थोडीशी अडचण होती तर झाली. तर जाऊ का आता मामा आम्ही.
होय होय जावा.
हम्म तर कंस म्हणलं जरा चुलीवर भाजावी, चूल गेल्या गेल्या पेटवती, जरा भुका लागल्या त्या सकाळ जेवण काय केलं नाही. तर मामा न्या म्हणते ते कंस कवळी आहे ते, पण कसे का असं ना घेऊन जाते. बघा का कंस आहे का वटीत बसा ना बे. बघा टेलर लावताना किती अपघात होती आहे.
चला माग.
ती इकडून नुसतं वरडते तर घ्या माग घ्या माग.
येऊ दे.
हो का आहे का असं वरडावं लागतंय, असं जोडावं लागतंय.
रस्त्याकडे
या या आली का रस्त्याला आली का? ए कशी काय हाय पिन बस. ए बोटा घाल नको मध्ये.
जरा पुढे जाऊ दे मला.
तर यांच्या अशीच बोट आहे असल्या पिनात गेलते तर बोट सगळं तुटून गेलत बघा त्यांचं.
जाऊ दे.
चला आता झालं बघा, आता तिघं जण मागं बसली, मी बसली आमच्या ड्रायव्हर संगत. बघा ड्रायव्हर, आवा ड्रायव्हर ड्रायव्हर
हा
काय
काय म्हणते?
फराची कामं झाली आहे का नाही?
झाले फक्त काम आता.
तर आता नुसतं घरी जाऊन फोन करायचा. तर चला आता बाय, अजून एकदा डबल.